नमस्कार मंडळी. नमस्कार आणि चमत्कार दोन शब्द. हे दोन शब्द एकत्र आले की वेगळाच अर्थ निर्माण होतो. आपण सारेच जण नमस्कार करतो, मग प्रश्न पडतो कोणापुढे कोणाला कोणाला कशासाठी आपण नमस्कार करायचा किंवा नमस्काराचा अर्थ किंवा हेतू नक्की काय असतो. हल्ली नमस्कार हा फार कॉमन झाला आहे, कारण कोणीही उभं राहतं, हात जोडतं आणि आपण त्याच्या या हात जोडण्याच्या कृतीला भुलतो आणि आपलं मत त्याला देतो. बघा, साधा नमस्कार एखाद्याला केवढं तरी जनमत मिळवून देतो. मग हा चमत्कार किंवा हा नमस्कार असा सत्य म्हणजे सत्याची बाजू विश्वासाची आधाराची खूण म्हणून केला आहे का, का आपला असाच नमस्कार म्हणून केलेला साधा नमस्कार आहे? काय आहे या साध्या कृतीतून किंवा आपण जो साष्टांग दंडवत घालतो, प्रणिपात करतो, या सगळ्या कृतीतून समोरच्या व्यक्तीसाठी केलेलं मानाचं अभिवादन आहे, आदर आहे. त्याच्या व्यक्तिमत्वासमोर, त्याच्या सत्तेसमोर आपण त्याला मान देणं आहे, त्याच्या पुढे झुकणं आहे. माझी गुरुमाऊली नेहमी म्हणत असे, वंदनानं भगवंत बंधनात येतो. नमस्कार एवढा मन लावून करा की आपल्या वंदनामुळे भगवंताला भक्तीचं बंधन पडायला हवं. तो आपल्या भक्तांसाठी तक्षणी थांबला पाहिजे, ही ताकद आहे त्या नमस्कारात. आता या साध्या वाकण्यातून नम्रता, शालीनता, लवचिकता, मोठेपणा समोरच्याला देणं, त्याला आपलंसं करणं ही बाबसुद्धा यात लपलेली असते. आता नवीन पिढीकडे बघा. नवीन पिढी कुठेतरी उजवा किंवा डावा हात जेमतेम समोरच्याच्या गुडघा धरतोय का पाय ओढतोय असा अर्धनिम्म वाकत नमस्कार केल्यासारखं भासवते. या अशा नमस्कारामध्ये कोणतीही भावना किंवा आदर व्यक्त होत नाही किंवा अभिप्रेत होत नाही, ती केवळ कृती दिसते. ज्या माध्यमातून या गोष्टी आपण पाहतो त्या माध्यमांचा परिणाम समाज मनावर होत असतो आणि मग त्याप्रमाणेच पिढीचं मन तयार होतं. तरीही अनेक घरात थोरा मोठ्यांना आपल्या आईवडिलांना नमस्कार करून कार्याला जायची प्रथा परंपरा जपलेली दिसते. या करण्यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही. अहो, पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी जेव्हा कार्तिकेय आणि गणेश निघाले तेव्हा त्यांनी आपल्या माता पित्यांना म्हणजे प्रकृती पुरुषालाच तर वंदन केलं होतं. देवादिक सुद्धा त्यांच्या त्यांच्या आराध्याला वंदन करतात. मग आपण ही आपल्याला सवय बाळगायला काय हरकत आहे? पण उगाचच मी मोठा आहे, मी कोणापुढे झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाही, असा बाणा ठेवून अनेक जण वस्तुतः एकमेकापासून दुरावतात. मित्रांनो, वय लहान आहे पण ज्ञानाचे सागर आहेत, म्हणून ज्ञानोबा त्यांच्यासमोर त्यांना माऊली म्हणून सारं जग नमस्कार करतं. आता नमस्कार मात्र कोणत्या तरी सिद्धीच्या प्रदर्शनाकडे पाहून त्याच्या मागे लागून केला जातो, कारण तत्व सांगितलंय ना, जिथे चमत्कार आहे तेथे नमस्कार आहे. पण आपण त्याचा अर्थ लावत नाही. नैसर्गिक कायद्यांना न जुमानता चकित करणारी अकल्पित अनैसर्गिक गोष्ट म्हणजे चमत्कार. म्हणजे बघा बरं, आजारावर औषध न घेता बरं होणं, धोकादायक प्रसंगातून सहज वाचणं, पाण्यावर चालणं, हवेत उडणं, सिगरेट पेटवणं, उदी काढणं, पैसे काढणं, मूर्ती काढणं किंवा इतर कुठल्याही तत्सम वस्तू. संतांनी किंवा जादूगारांनी केलेल्या चमत्काराचे वर्णन आपण ऐकतो आणि ते मान्यही करतो. आपल्याला मात्र त्या गोष्टीमागचं कारण माहीत नसतं. आपल्याला त्याचा शास्त्रशुद्ध अभ्यास नसतो आणि केल्यावर त्याची खरी कारणं समजतात. जसं रोगप्रतिकारक शक्तीमुळेच आजार बरा झाला, अपघात होताना चूक कसली होती, नेमकी काय झालं, त्यामुळे कोणाला दुखापत झाली नाही, पाण्यावरून चालणे, हातातून उदी काढणे, पैसे काढणे, मूर्ती काढणे या अशा कितीतरी प्रसंगातून माणसाच्या विवेकबुद्धीवर पडदे पडतात आणि माणूस नमस्कार करत सुटतो. आपल्या भारतात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, अशा पद्धतीची जिवंत उदाहरणं आहेत. समाज त्यांच्या मागं धावत सुटला निश्चित आहे. आपण यावर श्रद्धा ठेवतो आणि मागं मागं जातो, तो चमत्कार मानतो. शोध घेऊन बघितलं तर मात्र त्यातील विज्ञान, हातचलाखी, सफाई अशा गोष्टी असू शकतात हे आपल्याला सुद्धा कळत असतं. असो, आपल्या चिंतनाचा विचार कोणाच्याही श्रद्धास्थानांबाबत आक्षेप नोंदवणा असा नाही. फक्त चमत्काराला भुली पडून त्या व्यक्तीच्या मागे समाज डोळे मिटून जातो, असे नमस्कार आणि असे चमत्कार यांच्या मागे विचार करून पहा एवढाच आहे. नमस्कार केला आहे ध्रुवाने, नमस्कार केला आहे शबरीने, नमस्कार केला आहे प्रल्हादाने, नमस्कार केला आहे साऱ्या अपवृत्तीच्या दैत्यांनी सुद्धा, श्रीरामाने सुद्धा नमस्कार केला, श्रीकृष्णाने सुद्धा नमस्कार केला. पण प्रत्येक वेळी तो नमस्कार ते थोर व्यक्तिमत्व परब्रह्म स्वरूप असलेल्या आपल्या गुरुजनांच्या चरणी. आपण ही आपल्या गुरुजनांसमोर, त्यांच्या ज्ञानासमोर नतमस्तक होण्यासाठी त्यांना नमस्कार करायचा आहे. नमस्कार केला की अंतःकरण जोडली जातात. मित्रांनो, श्रीरामच्या चरणी आपण नमन करू, त्याचं आणि आपलं अंतःकरण एक करू आणि पहा भगवंत कसे बंधनात पडतात. चला आपण म्हणूया श्रीराम जय राम जय जय राम.